नमस्कार मंडळी, मी Mumbai Chi Chedva. आज तुम्हाला माहिती का मी कुठे आली आहे? मी डोंबिवलीमध्ये आली आहे. डोंबिवलीमध्ये खास आपण एका शॉपचा व्हिडिओ करणार आहोत जिथे आपल्याला 26 प्रकारचे लाडू आपल्याला बघायला मिळणार आहे एकाच शॉप मध्ये. आणि हे अगदी जुनं शॉप आहे, यांच्या बऱ्याच ब्रांच आहे, पण त्यापैकी ही एक जुनी ब्रांच आहे. त्या ब्रांच मध्ये आज आपण व्हिजिट करणार आहोत. तर हे डोंबिवलीमध्ये एक्झॅक्टली शॉप आहे कुठे? माझ्या मागे तुम्ही बघताय ना, तर जवळच आहे डोंबिवली स्टेशन आणि तिकडनं तुम्ही सरळ येताय. इकडे तुम्ही आल्यावर चिपळूणकर रोड हे लक्षात ठेवा. इथे आल्यावर ते मी तुम्हाला शॉप दाखवते ज्या शॉप मध्ये आपण जाणार आहोत. तर या शॉपचं नाव आहे कानिटकर स्वीट लाडू. हे शॉप डोंबिवली ईस्ट मध्ये आहे आणि यांचा जो ऍड्रेस आहे श्री स्नेहल सोसायटी, कोटक महिंद्रा बँकच्या बाजूला, चिपळूणकर रोड, डोंबिवली पूर्व इथे हे आहे. तर या शॉप मध्ये आज आपण या छान छान असे पौष्टिक लाडू बघणार आहोत, पण स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर शॉप मध्ये आपल्याला आज खास शॉपचे ओनर भेटले, त्यांनी आपल्याला सर्व सांगणार आहे ह्यांची स्टार्टिंग कशी झाली, काय झाले. आणि आपण खास आहे डोंबिवली या ब्रांच मध्ये. तर श्रीजय संजय कानिटकर दादा आहेत आपल्याबरोबर. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, मी तर इथे बोर्ड बघितला, तुमच्या बऱ्याच ब्रांचेस आहेत, जसं डोंबिवलीमध्ये, ठाण्यामध्ये, कल्याणमध्ये, बदलापूरमध्ये आणि दादरमध्ये अशा बऱ्याच ब्रांचेस आहेत.
येस येस येस.
आणि तुमची इथे खासियत पहिल्यापासून म्हणजे दादरमध्ये असल्यामुळे माहिती आहे की 26 प्रकारचे लाडू आहेत.
हो.
तर तुमचा हा तुम्ही बिझनेस केव्हापासून चालू केला, कसं तुम्हाला आयडिया आली?
हा विचार माझे वडील संजय कानिटकर यांच्या डोक्यात एक्सक्लुझिव्ह लाडूचं दुकान असावं 2008 पासूनच होता.
हा
पण आम्ही 2017ला ही संकल्पना, जसं माझं इंजिनिअरिंग झालं आणि मी बिझनेसमध्ये यायचं ठरवलं, तेव्हा मग माझ्यासाठी काय चालू करायचं, तर लाडूचं दुकान आपण एक्सक्लुझिव्ह चालू करूया.
हा हा अच्छा,
त्याच्या पाठी संकल्पना म्हणजे बंगाली मिठाई या वगैरे खूप फेमस असतात, तर आपलं एक महाराष्ट्रीयन पण कुठेतरी काहीतरी फेमस व्हावं.
बरोबर,
आपला एवढा छान पदार्थ आहे जो विदाऊट प्रिझर्वेटिव्ह टिकतो, पौष्टिक आहे आणि चविष्ट पण आहे.
ठीक, हो,
या सगळ्या क्वालिटी त्याच्यात आहेत, मग आपण मागे का राहायचं, म्हणून त्याच्यात एकच प्रोडक्ट आम्ही फोकस केला आणि त्याच्यात आता तुम्ही बघू शकता 26 प्रकारचे लाडू आपण करतो वेगवेगळ्या प्रकारचे.
कर वेगवेगळ्या प्रकारचे. आता मला प्रत्येक लाडवाचं तर तुम्ही इथे दिलंय, त्याच्यामध्ये काय काय वापरलंय, काय काय म्हणजे असू शकतं त्याप्रमाणे लाडू बनतात.
येस
तर त्या प्रकारे मला थोडं तुम्ही माहिती द्या.
येस. आता आपल्याकडे संपूर्णपणे घरगुती पद्धतीने लाडू बनतात. म्हणजे जे आपण घरी जे वापरतो तेच मटेरियल आम्ही वापरतो.
हा,
मटेरियलमध्ये कोणत्याही प्रकारची काटकसर आम्ही करत नाही.
बरोबर.
साजूक तूप म्हणजे 100% साजूक तुपात आम्ही वापरतो. तर ही आपली खासियत आहे. त्यामुळे तुम्ही घरी करून खाल तशीच इकडे लाडू तुम्ही खाणार.
हो
आणि प्रकार म्हणायला गेलात तर आपल्याकडे विविध प्रकारचे लाडू आहेत. म्हणजे मल्टीपर्पज ज्याला आपण म्हणतो, बाळंतीण बाई बाई असतात त्यांना खायला मेथीचा आहे, डिंकाचा आहे, ड्रायफ्रुटचा आहे, आळीवाचा आहे. थंडीसाठी पण हे सगळ्या लाडवांचा उपयोग होतो.
हो.
बेसिकली आपल्या शरीराला जी उष्णता लागते त्याच्यासाठी हे सगळे लाडू असतात. काही लोक टेस्टसाठी खातात, लग्न सराईसाठी खातात, त्यांच्यासाठी मोतीचूर, गुळबुंदी, बेसन असे ऑप्शन अवेलेबल आहेत.
या शॉप मध्ये आलेली असताना बरेच कस्टमर येतात, त्यापैकी ह्या एक ताई आहेत, त्यांनी हे लाडू घेतले. ताई, हे कशासाठी तुम्ही लाडू घेतले? नेहमी येता तुम्ही इथे?
हो, मी नेहमी लाडू इकडनं घेते. यांच्याकडे सगळ्या प्रकारचे लाडू मिळतात.
अच्छा
युजली मी माझ्यासाठी घेते, पण आता हे मी खास गिफ्ट करण्यासाठी घेतले माझ्या नंदेसाठी.
अच्छा अच्छा,
आणि चवीला तर सगळे बेस्ट आहेत, तुम्ही नक्कीच ट्राय करा.
ओके. आणि तुम्ही डोंबिवली मधनाच आहे?
मी डोंबिवलीतलीच आहे, हो.
ओके, ठीक आहे, thank you.
बघाल तर हा मोतीचुराचा लाडू आहे, हा लग्न सराईसाठी वगैरे.
हा,
त्यालाच ऑप्शन हा कोकणात फेमस आहे, हा गुळबुंदीचा लाडू आहे. हा येस येस,
गुळबुंदीचा थोडा क्रंची असेल,
क्रंची असतो तो, कारण त्यात पाक पाण्याचा नसतो ना, गुळाचा पाक असतो, त्याच्यामुळे तो क्रंची असतो.
गुळाचा पाक असतो.
इकडे तुम्ही बघाल तर बेसन लाडू आहे. काही लोक आणि इकडे एक वेगळा प्रकार म्हणजे गुळबेसन लाडू पण आपण करतो.
हा, म्हणजे सगळ्यांसाठी उपयुक्त आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत.
काही हा ज्यांना पोटाचा त्रास आहे ते मूग लाडू घेऊन जातात. त्याच्यात पण आपण दोन प्रकार आहेत.
अच्छा, मूग लाडू पण आहे आपल्याकडे,
एक सालासकटचा मूग पण आहे आणि नॉर्मल मूग पण आहे, बघू शकतो.
आपण बघू शकतो. हा,
हा गुळ मुगाचा लाडू आहे आणि हा सालासकट मुगाचा लाडू.
अच्छा, सालासकट
सध्या मिलेटचं प्रमाण जसं मोदीजींनी सांगितलंय की मिलेट इयर होतं 2023 आहे, 2023-24 असं, तर मिलेटचे पण तीन प्रकारचे लाडू आपल्याकडे अवेलेबल आहेत.
प्रमाण. हो, बरोबर.
हे बघा, त्याच्यात हा ज्वारी हे जवार मिलेट, नंतर हा बाजरी आणि नाचणी, असे मिलेटमध्ये पण तीन प्रकार आपल्याकडे आहेत.
हा, ज्वारी. हा, बाजरीचा.
गुळ आणि साखर यूज न करता आपल्याकडे ड्रायफ्रूट लाडू पण अवेलेबल आहे.
अच्छा, लहान मुलांसाठी तर एकदम पौष्टिक.
याच्यात लहान मुलांसाठी ड्रायफ्रूट लाडू आणि लहान मुलांसाठी स्पेशली डिझाईन केलेला सप्तधान्य लाडू आपल्याकडे.
तो पण आहे.
सप्तधान्यामध्ये 7 प्रकारची धान्य असतात.
हा,
तांदूळ, गहू, नाचणी, उडीद डाळ, चणा डाळ, मुगडाळ, राजगिरा. म्हणजे नाचणीमधली बोन डेन्सिटी, मुगामधली इम्युनिटी, राजगिऱ्यामधला आयर्न, सगळं त्या लाडवामध्ये.
अच्छा,
येस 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 येस.
सगळे पोषक तत्व मिळून जातील. अच्छा, आणि हे जे आहेत ते दादा
हे आळीवाचे लाडू आहेत. मगाशी म्हणालो तसं उष्णता द्यायला.
उष्णता.
अजून एक वैशिष्ट्य म्हणजे राजभोग लाडू आणि चुरमा लाडू हे आपले, आणि शिंगाडा लाडू.
हा
तर हे राजभोग आणि चुरमा आपले प्रीमियम मध्ये येतात एकदम.
हा,
याच्यात राजभोगामध्ये काजू, अक्रोड, खारीक, तळून डिंक, खसखस असं असतं. राजभोगाचं वैशिष्ट्य म्हणजे 2020 मध्ये भारत विकास परिषद या संस्थेने आपल्याला अप्रोच केलं होतं सोल्जर्सना लाडू पाठवायसाठी ते पाठवतात, तर त्यांनी आम्हाला कॉन्ट्रॅक्ट दिला होता.
हा.
तर त्याच्यासाठी आपण पहिल्यांदा 2000 लाडू पाठवलेले आणि त्याच्यासाठी स्पेशली डिझाईन केलेला आम्ही, जास्त तुपात जास्त.
अच्छा.
2020ला पाठवले, 21ला पाठवले आणि 22ला हा लाडू राजभोग लाडू म्हणून आम्ही लॉन्च केला.
हा. अच्छा.
तर काही लोक आमची गिरायक याला सैनिक लाडू पण म्हणतात, कारण आतापर्यंत आता गेल्या वर्षी आम्ही हे लाडू सैन्याला म्हणजे भारत विकास परिषद पनवेल, भारत विकास परिषद डोंबिवली या सगळ्या माध्यमांमधनं 75,000 लाडू पाठवलेले आहेत.
सैनिक लाडू. हा. अरे वा, खूप छान संकल्पना तुमची झाली.
Yes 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 yes.
हा, खूप छान आहे. नमस्कार काका, तुम्ही पण लाडू घेण्यासाठी आलाय कधी?
हा, बोला. हा,
म्हणजे तुम्ही पहिल्यापासून इथे घेताय की आता असं?
नाही नाही नाही, गेली म्हणजे सुरुवातीपासून मी घेतो.
अच्छा, शॉप ओपन झालंय तेव्हापासून.
तेव्हापासून घेतो.
आणि तुम्हाला टेस्ट तर माहितीच असेल.
अप्रतिम सुंदर आहे, सुंदर.
सुंदर आहे ना? काका, तुमचं नाव नाही सांगितलं तुम्ही.
माझं नाव विकास महाजन,
अच्छा, विकास महाजन, डोंबिवलीकरच आहे तुम्ही.
डोंबिवलीकर आहे.
अच्छा, बघा काकांनी छान सांगितलंय, आपणही टेस्ट करून बघूया हे लाडू.
नाही, तुम्ही जरा, तुम्ही सर्वांना आवडतील आणि जेवढी व्हरायटी यांच्याकडे आहे ना तशी कुठल्या दुकानात बघितली हा मी आतापर्यंत बघितली नव्हती, पण आहे त्यांना.
तर मला आवडते ना? हा, 26 प्रकारची व्हरायटी आहे. अच्छा, ठीक आहे काका, धन्यवाद.
सुंदर.
आणि दादा, मला अजून एक विचारायचं होतं, आता तुमच्या एवढ्या ब्रांचेस आहे, अजून काही तुमची नेक्स्ट जर्नी असणार का?
हो, आता कसं घरगुती सुरुवात केली आम्ही. घरासमोर आजीचं घर होतं, तिकडे आम्ही सुरुवात केली. त्याच्यानंतर आता 2000 स्क्वेअर फुटाचं किचन आहे, पण 5 दुकानं झाल्यामुळे ना आता ते किचनही आम्हाला सुदैवाने कमी पडायला लागलं.
कमी पडणार.
त्यामुळे आता आम्ही नवीन जागेत कोणत्या तरी शिफ्ट व्हायचा आमचा प्लॅन आहे, जिकडे सुसज्ज किचन, जे आता 5 दुकानं आहेत तर पुढल्या एक 20 दुकानांपुरतं जरी असावं, पॅकेजिंग असावं, अशी आमची विजन्स आहे.
अच्छा. अच्छा.
तर एकदा आमचं किचन एस्टॅब्लिश झालं की मग आम्ही फ्रँचायझी आणि पॅकेजिंग या दोन्ही गोष्टींमध्ये शिरायचा आमचा मानस आहे.
पण खूप सुंदर. ह्याच्या आता जेव्हा आपला व्हिडिओ चालू असताना मी बरेच तुमच्याकडे आलेले जे कस्टमर म्हणजे ताई होत्या, आजोबा होते, त्यांचेही मी बाईट्स घेतले, खूप सुंदर होत्या, सांगत होते हे शॉप जेव्हापासून ओपन झालं तेव्हापासून आम्ही इथली टेस्ट घेतोय, त्याच्यामुळे मलाही आवडलं.
Yes
खूप छानरित्या त्यांचा रिस्पॉन्स आणि तुमच्याकडनं त्यांना जो प्रतिसाद मिळतोय तो खूप सुंदर आहे.
yes, thank you.
आणि त्यांनी चव तर तुमची अशी सांगितली की विचारायलाच नको. आपल्या बरोबर आता ह्या शॉप मध्ये येणारे सगळ्यात जुने जे काका आहेत ते अशोक काका आहे आणि ह्या काकी आहे, त्यांच्याच वाईफ आहे. हा काका, कसं आहे तुम्हीच सांगा आता मला.
मी जसं नवीन दुकान
नाही, क्वालिटी एकदम सुंदर, अगदी सुरुवातीपासून अगदी
क्वालिटी
5-6 वर्ष झाले मला, 5-6 वर्ष झाली इथे येतोय.
येत आहे आणि
हो,
नेहमी
टेस्ट तीच आहे.
हा.
टेस्ट तीच आहे, काहीच फरक नाहीये.
आहे ना, काहीच फरक नाही. अच्छा.
सुंदर आहे
आणि दुकान आता व्यवस्थित केलं, पूर्वीपेक्षा अप टू डेट केलं दुकान.
आणि खूप व्हरायटीज खूप आल्या आता, जवळजवळ 26
हो.
पूर्वी साधं होतं दुकान, आता
लाडू आहेत.
हा हा, छान ना.
व्यवस्थित केलं एकदम.
हा,
छान आणि डबे पण इतके क्लीन, साफ सुथरे, एकदम एकदम छान.
मस्त. हो, thank you काकी.
5-6 वर्ष झाले आम्ही येतोय.
हो, thank you काका.
हो.
तुम्हाला सांगतो की लाडूचं फक्त दुकान ही संकल्पना तर जरा तशी पहिले 2017 मध्ये भयावह होती, म्हणजे चालेल नाही चालेल एवढी गोष्ट होती.
हा.
मग आम्ही कशी सुरुवात केली, अगदी साधी सुरुवात, म्हणजे 4 पेपर ब्लॉक असायचे, त्याच्यावर एक छोटासा बेड होता आणि त्याच्यावर म्हणजे लोखंडी बेड आणि त्याच्यावर आम्ही 5 डबे उंच ठेवायचे होते आणि त्याने मी सुरुवात केलेली.
हा. अच्छा.
साधा एक बेसिक कलर मारून घेतलेला.
हा.
पण आज हे जे काही बघताय तुम्ही 5 ब्रांचेस, म्हणजे आता ठाणा, कल्याण, बदलापूर आणि दादर इकडे विस्तार, आणि हे संपूर्णपणे मोठं आम्हाला आमच्या गिरायकांनी केलेलं आहे.
चालेल.
हे एवढ्या साध्यापासून आता एवढं जे तुम्ही पॉश बघताय की एवढं छान, सगळ्या गिरायकांचा उत्तम प्रतिसाद आणि त्यांनी जे उचलून धरलं त्याच्यामुळे, आणि त्याच्यासाठी गिरायकांना खूप Thanks आहेत.
अच्छा. अच्छा.
तर येस, आता तुम्ही बघत असाल काका आपल्याकडे रेग्युलरली येतात, तसे अनेक गिरायक येतात आमच्याकडे रेग्युलर.
हो, व्हिडिओ मध्ये तर आपण बरेच असे बघितले की मेन तुमची चव सांगतात आहे की चव काय आहे.
Yes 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 yes.
आणि दादा, उपवासाचे पण तुमच्याकडे स्पेशली असे मिळतात?
आपल्याकडे उपासाचे पण 6 प्रकारचे लाडू आहेत. ते म्हणजे आपण उपासासाठी डिंकाचा लाडू आहे, डिंकामध्ये कणिक घालत नाही आपण, खारीक पावडर आणि बदाम घालतो, त्यामुळे हा उपासाला चालतो.
हा. हा.
नंतर हा शिंगाडा लाडू आहे, तोही उपासाला चालतो.
अच्छा.
आळीव लाडू आहे, तोही उपासाला चालतो.
हा हा लाडू.
येस, ड्रायफ्रूट लाडू आहे, तोही उपासाला चालतो. शेंगदाणा लाडू आहे, तोही उपासाला चालतो आणि साबुदाणा लाडूही उपासाला चालतो.
अच्छा, साबुदाणा लाडू पण आहे तुमच्याकडे.
येस येस आहे.
अच्छा, मस्त. म्हणजे तुम्ही उपवासाचाही विचार करून सगळं मॅनेज.
हा, फॉर एव्हरी ओकेजन आमच्याकडे लाडू आहेत. For every need, every type तुम्ही लाडू 365 दिवस 2626 प्रकारचे लाडू आमच्याकडे अवेलेबल असतात.
हा, अवेलेबल. ओके काका, नमस्कार.
नमस्कार.
अच्छा, तुम्ही लाडू घेताय, मी बघते. तर तुम्ही आता कधीपासून इथे म्हणजे घेताय?
आम्ही जवळजवळ 3-4 वर्षापासून लाडू घेतो इथे आणि क्वालिटी एकदम चांगली आहे, क्वांटिटी पण व्यवस्थित असते आणि प्राईस पण रिझनेबल आहे.
इथे घेताय. हा हा. अच्छा, रिझनेबल आहे. आणि टेस्टला?
त्याच्यामुळे टेस्टमध्ये काही फरकच नाही पडत. आम्ही जे पहिल्यापासून देतो तसंच आहे, काही टेन्शन नाही.
आहे तशीच. अच्छा.
त्याच्यामुळे आणि सगळ्यांना आवडतात.
हा हा.
जर कोणाला गिफ्ट म्हणून घेऊन जायचं असेल तर खाऊ म्हणून आम्ही हेच लाडू घेऊन जातो.
अच्छा, हेच घेऊन जातात तिथे.
हो,
तुम्ही पण काका इकडचे डोंबिवलीकर?
डोंबिवलीला आम्ही सारस्वत कॉलनीमध्ये राहतो.
अच्छा, ठीक आहे काका, धन्यवाद. ते नेहमी घेता तुम्हा?
आवडले. मी नेहमीच येतो घेतो
अच्छा, आता काकांनाही आवडले.
आणि वेगवेगळ्या प्रकारचे घेतो परत. कधी मेथीचे घेतो, कधी डिंकाचे घेतो, कधी हा सगळ्या, कधी नाचणीचे घेतो, घेतले तर बेसनाचे घेतलेले आहे.
हा हा, सगळ्या प्रकारचे. बेसनाचे घेतले, अरे वा.
विचार बेसनाचे घे.
हो ना, चालेल चालेल, धन्यवाद काका. काका, तुमचं नाव नाही सांगितलं.
ही बरोबर. माझं महादेव रामचंद्र कोशे.
कौशिक. ओके काका, धन्यवाद खूप खूप.
नमस्कार, मी श्रीजय संजय कानिटकर.
स्नेहल.
आपल्या डोंबिवलीच्या दुकानाचा पत्ता आहे Kanitkar ladu, Shri Sneha society, Chiplunkar road, Kotak Mahindra बँकेच्या बाजूला, रामनगरला. आपलं बदलापूरला दुकान आहे गोळेवाडी समोर.
हा.
दादरला आपलं दुकान आहे स्वामी समर्थ मठाची जी गल्ली आहे तिकडे,
जवळच आहे तिथे,
येस, त्याच्याजवळ DL Vaidya road ठाण्याला.
Ranade रोडलाच आहे ते,
येस, ठाण्याचं आपलं दुकान AKJ Joshi शाळेजवळ आहे, गोखले रोड जवळ.
गोखले रोड.
आणि आपलं कल्याणचं दुकान आहे खडकपाडा सर्कलच्या जवळ.
अच्छा, म्हणजे सगळे जवळच आहे दुकान आहे.
येस येस, सगळी प्राईम लोकेशन्सला दुकान आहे.
तर नक्की दादांची. आणि दादा टायमिंग काय आहे?
डोंबिवलीच्या दुकानाचं टायमिंग आहे सकाळी 10 ते दुपारी 1:30-2 पर्यंत असतं आणि संध्याकाळी 5 ते एक 9:30 पर्यंत असतं.
अच्छा,
डोंबिवलीत आम्ही बनवतो पण लाडू, त्याच्यामुळे डोंबिवलीच्या दुकानाचा टाइम मर्यादित आहे, कारण दोन्ही गोष्टी आम्हाला हँडल करायच्या असतात.
हा, मॅनेज करावं लागतं.
पण बाकीची सगळी दुकानं आपली सकाळी 10ला उघडतात ते रात्री 9 पर्यंत चालू असतात.
चालू असतात, म्हणजे तो फुल डे बाकीच्या तुमच्या ब्रांचला, ही फक्त ब्रांच तुमची prime branch आहे.
Yes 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 yes.
Okay, तर आवडले असतील ना तुम्हाला नक्कीच इकडे दाखवलेले सर्व लाडू. तुम्ही प्रत्येक ब्रांच मध्ये जाऊन असे असे छान छान लाडू घेऊ शकता आणि तुम्ही टेस्टही करू शकता. बरेच जण इथना लाडू घेऊन गिफ्टही करतात. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाच असेल, ज्या कस्टमर होत्या त्या गिफ्टसाठी पण घेऊन जातात. आजी आजोबांनी छान प्रतिसाद दिला. तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank you, thank you.